मी? हा घे. Sit down. हा, standing line. 1, 2, 3, start. दीदी बसली आता इथे, बसू दे. हो, तू स्टडी कर, चल. हा हा, पुसून देऊ का स्लेट? पुसून देऊ तुझी? ठीक आहे, धर, पुसली मी. घे आता चॉक घे. कुठे तुझा चॉक? कसला विचार चालू आहे? कुठला अभ्यास करू हा विचार करताय का? हम्म, हा घे चॉक. Standing line. काय झालं? हा, ठीक आहे, ये. कुठे चालली आता हात धुवायला? चलो बीबी. यशू कुठे गेली? Come here baby. Yeshu चालली मग, बाय बाय करते यशू. चल चल लवकर. झाले हात धुवून? झाले का? बसा मग, अभ्यास करा. पुसले पण? Good girl. हा, बसा. चॉक कुठे तुझा? अशी पकडा. Right hand. Yes, good girl. Right hand. तो लेफ्ट आहे, राईट कुठला आहे? हा, गुड गर्ल. चल, कर, पटपट अभ्यास कर. हा, पटापटा अभ्यास करा. काय काढते तू? Standing line, standing line, standing line, standing line, standing line. तू म्हण ना, तुझ्या तोंडाने म्हण तू. Standing line, standing line. काय झालं? पुसून देऊ? ओके, वेट वेट वेट, मी पुसून देते तुला, थांब. अगं तू बस ना पिल्लू एका ठिकाणी, मम्मा देते ना पुसून. आता काय झालं? दीदीला पण घेतेस अभ्यास करायला सोबत? हा, ठीक आहे, चला. हा दीदी बस ग. हा, बेबी बसलाय तुझ्या जवळ, चल. हे घे, तुझा बेबी बसलाय. चलो यशस्वी. आहे ना, दीदीचा बूट पण आहे इकडे. ये ग दीदी, मी घालून देते तिला. हा, हे घे तुझा चॉक.
आता ओ काढून दाखव. O, O for orange. Right hand कुठला आहे? कुठला आहे राईट हँड? चल. काय झालं? अच्छा, अरे बाळाला शिकव ना, बाळाला शिकव स्टँडिंग लाईन कसं काढायचं. शिकव बाळाला. स्लेट घे इकडे. बघते येशू कशी बघते तुला. अरे बापरे, अरे बापरे, अशी पोज मारते तू, अशी पोज मारते. काय झालं? औषध प्यायचं? अभ्यास कर मग. तू काय म्हणाली होती मला? मम्मा मी न्हाऊ नाही करत, मी थोडासा अभ्यास करते, बोलली होती ना? मम्मा स्टँडिंग लाईन, स्टँडिंग लाईन करत पळत आली ना तू बाथरूम मधून बाहेर? हम्म.
मम्मी, मम्मी,
हे बघ, अंकल म्हणताय, राधे कृष्णा यशु, कैसी है आप? अच्छी हो अंकल. सांग अंकलला. अंकल, मैं अच्छी हूँ. आज मुझे नहाना नहीं था जल्दी, इसलिए मम्मी को परेशान कर रही हूँ. अच्छा, ABCD खेळायची आहे तुला? ओ, काय झालं? अच्छा, आता ABCD पण खेळायची. ओके, ठीक आहे, चल. बेबीला पण सांग. बेबी बसला नाही ते. हा, दीदीला पण सांग. चल, A for Apple दाखव. चल पटकन. तुला न्हाऊ करायला घेऊन जाऊ का? चल अभ्यास कर आता. ते काय तुझ्या हातात? D for dog. काय झालं? आता कुठे चालली तू? तुला न्हाऊ करायला घेऊन जाऊ? नेऊ का न्हाऊ करायला? हो, त्या डॉलीला न्हाऊ घालते ती शानी. बसलीये दीदी.
ते बघ, ते दादा बघताय तुला. दादा म्हणताय, इशू काय करते? हा चल, हा बस ग दीदी, बस ग. हा बसली ती आता. हा इथे बसली ती आता, इथे इथून बघते ती. हा बसली बसली. त्यात नाही झोपता येणार ग तिला. तो बॉक्स छोटा आहे, डॉली मोठी आहे. नाही ग पिलू, सोड. हा आता थांबली ती इथे. चल, तुला न्हाऊला नेऊ का? नाही ना? चल मग अभ्यास करून घे पटकन, नाही तर मी न्हाऊला घेऊन जाईल. ओके ओके, हा चल. ओके, अजून खेळायचं माहिती मला. कुठला अभ्यास करणार विचार कर पटकन. अच्छा, शेप मॅच करणार, ठीक आहे. हे घे, चल दीदीला मॅच करून दाखव. 1 2 3 4. यशू, यशू अभी छोटी है इसलिए स्कूल नहीं जाती यशू. ओके ओके, आता पडणार नाही का तुझी बिल्डिंग? 2 4. काय झालं? अगं असू दे ना तिला, तू तुझं खेळ ना. हे काय? नाही, हे काय, हे काय मला सांग, काय नाव आहे त्याचं? हाफ मून. चंदो मामा आहे तो. उसको कुछ समझता ही नहीं है अभी. स्कूल क्या है? और सिर्फ 1.5 साल की है, है ना पिलू? यशू, शाळेत जायचं तुला? जायचं का? ओके, दे टाली. Shake hand. High five. High five.
पापा कुठं गेले? ऑफिस. बरं बरं, आता पडणार नाही येशूची बिल्डिंग. आता येशूने छान बिल्डिंग बनवली. बरं बरं, मी पाडू तुझी बिल्डिंग?
नाही.
पाडू? पाडू दे ना.
नाही नाही.
पाडून टाकते मी तुझी बिल्डिंग. आले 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 आले.
नाही ना.
आले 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 आले. काय? अजून? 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 दूध प्यायचं आंबाचं? चल मग तिकडे चल, किचन मध्ये चल. यशो, हे कोणी आणलं?
पापा पापा.
अच्छा, तुझा बेबी गाई गाई करतोय. अच्छा, गाई गाई करतोय तुझा बेबी. बेबी दुधू पितोय. अच्छा, मांडीवर बसलाय तो. चल आता नवनव करायला. चल ना. चल ना. काय करू?
बस बस.
मला काम आहे ना बेबी.
नाही नाही नाही.
तू काय करते? घर बनवते. येशू छान छान घर बनवते, हो ना येशू? क्यूट क्यूट भाजीवाली बनली तू. ठेवून द्या.
काय झालं? काय झालं येशूला? येशू काय करते? तू काल कुठे गेली होती?
पप्पा.
स्वामी बाबाकडे गेली होती ना तू? कुणाकडे गेली होती काल?
मम्मा.
काय झालं?
मम्मा, मम्मा.
ओ अच्छा, आणि इकडे चल, ते बॉक्स आण इकडे, बॉक्स मध्ये भरून ठेव सगळं.
नाही, नाही.
मग काय करायचं?
चप्पल.
नाही.
चप्पल.
चप्पल घालून कुठे जायचं आता? कुठे जायचं आता तुला? नऊ तर केलं नाही तू. हम्म, काय बोलली होती तू? मम्मा चॉक दे, मम्मा स्लेट दे. आणि आता काय करते? तुला तर अभ्यास करायचा होता ना? एकच चप्पल घालून कुठे निघाली? चल इकडे. कुठे चालली तू एकच चप्पल घालून? कुणाची चप्पल आहे ती? कुणी आणली? कुणाची मम्मा? येशूची मम्मा की मम्माची मम्मा? पापा आले. आलेत का? नाही. चल येशू, दीदीला बाय बाय कर. चल, दीदी बाय बाय करते तुला. चल लवकर. दीदीला पा दे बरं एक. दीदीला पा दे. दीदीला पा दे. सगळ्यांना बाय, भेटू थोड्या वेळाने. येशूला नाव करायची, जेवण करायचं नाही.
नाही ना.